आपल्याला जायचं आहे हेअरकट करायला.
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर नवीन दिवस आणि नवीन दिवसाची नवीन सुरुवात. काल मी video केला नव्हता, पण काल एवढं क्लाउडी वेदर होतं आणि आज बघाल तर एकदम सनी वेदर आहे आत्ता. पण सकाळी फार जास्त थंडी होती, सो मी सकाळपासून स्वेटर घालून बसलेली आहे. पण आता I think जरा बाहेर जायला काही हरकत नाही. बॅकयार्डमध्ये एवढी सवय लागून जाते ना, एवढं इझी ॲक्सेस आहे इथे, घरातून लगेच तुम्ही बाहेर बागेत येऊ शकता. सो छान वाटतं आणि असं वाटतं की म्हणजे एक दिवस पण बागेत नाही आलं तर चुकलं चुकल्यासारखं वाटतं. सो जेव्हा पण मला खिडकीतून असं दिसतं की वा आता सूर्यप्रकाश आहे आणि छान सनी वाटतंय, तर त्यावेळेस मी लगेच बाहेर येते आणि मस्त इथे छान एन्जॉय करते. I love it. आणि आता नवीन सगळ्या झाडांना पालवी वगैरे पण येते, तर एकूणच बघायला खूप छान वाटतं. स्काय बघा मागे किती छान आहे. कॅलिफोर्नियामधले स्कायज खूप जास्त फेमस आहेत. लिटरली क्लिअर स्काय आहे आज ॲक्च्युली, आणि एखाद्या म्हणजे चित्रात वगैरे असं ना पेंटिंगमध्ये तसं आहे, तर असं बघायला खूप छान वाटतं. आणि वी आर सो लकी की घरातून अशा इकडच्या बाजूला सगळ्या विंडोज आहेत, तर जरी तुम्ही सोफ्यावर पण बसलात तरी तुम्ही सगळ्या गोष्टी एकदम इझिली पाहू शकता आणि एन्जॉय करू शकता. आता ना मला एक मोठा टास्क आहे ॲक्च्युली. हा जो इथे कॉर्नर आहे म्हणजे एंट्रीवे टेबल, ह्याच्यावरती काही वाटेल त्या गोष्टी ठेवल्या जातात. आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये ना असा एक कॉर्नर किंवा असं एक टेबल असतंच की ज्याच्यावरती कायम पसारा साठत राहतो. काही ना काही आपण गोष्टी आणतो तिथे ठेवतो आणि घरातले सगळेच व्यक्ती <laughs> आणि आवरणारा मात्र एकच व्यक्ती असतो. आमच्या घरामध्ये ती आवरणारी मी आहे. So yes, today I want to tackle this one and then बघू पुढचा. सगळ्यात आधी मी काय करणार आहे की सगळं सामान जे आहे ते इथे कार्पेटवरती आणून ठेवेन, जेणेकरून मला खाली बसून व्यवस्थित सगळं आवरता येईल, नाहीतर उभं राहून आवरण्यासाठी फार वेळ पण लागेल आणि एनर्जी पण वेस्ट. सो पहिल्यांदा तर या सगळ्या गोष्टी इथे ठेवते. काय काय ठेवतं आणि मुलं खेळणे वगैरे सगळं टाकतात इथे. सो मला आठवड्यातून एकदा वगैरे असं हे क्लीन करावंच लागतं. आठवड्यातून एकदा नाही तरी दोन आठवड्यातून एकदा तरी करावंच लागतं. कलर्स आणि बुक्स, क्राफ्ट, पेन्सिल्स सगळ्याच गोष्टी आहेत.
हे हे आहेत हे पत्र पोस्टाने येतात, रिसिप्ट वगैरे. जनरली इथे ना हॉस्पिटलमधली जी बिलं वगैरे असतात ना ती सगळी पोस्टाने पण येतात आणि ईमेलवर पण येतात. डबल डबल का पाठवतात I really don't know, but they do it. हे आहे स्टँड्स. तर मला आता असं काय वाटतंय की थोडं मी हे सगळं असं चेंजेस करून टाकते जेणेकरून जरा असा फ्रेश लुक येईल. बघूया. हे आहे ते इलेक्ट्रिसिटीचं चेतननी ऑर्डर केलं आहे, काय म्हणायचं याला, एक्सटेन्शन. कारण की आपण जिथे मंदिर शिफ्ट केलेलं आहे तिकडे, तर तिथे दिवा लावायचा आहे, तर त्याच्यासाठी थोडं एक्सटेन्शन लागेल. ती वायर तिकडे कमी पडत होती म्हणून मग हे ॲमेझॉनवरनं घेतलं आहे चेतननी. ते आता लावतील, त्यांना जेव्हा आता वेळ मिळेल. मोस्टली चेतनना ही सगळी कामं करायला ना वीकेंडलाच वेळ मिळतो, तर ते तेव्हाच करतात. ते पहिले क्लीन करून घेतलं, म्हणजे एकदा काही आवरलं की तिथे ठेवता येईल. बेसिकली ही बास्केट मी ह्याच्यासाठी ठेवली आहे कारण की इथे ना थंडी, म्हणजे जनरली आम्ही ब्लँकेट्स वगैरे ठेवतो. मुलं खाली असली सोफ्यावरती बसून टी व्ही वगैरे बघत असली किंवा काय, तर ब्लँकेट्स लागतात थंडीच्या दिवसामध्ये, आणि तशी तर थंडी कायमच असते, त्यामुळं मग याच्यामध्ये या बास्केटमध्ये आम्ही ठेवतो ब्लँकेट्स. तर हे आहे सियानाचा रिपोर्ट कार्ड. म्हणजे इथे रिपोर्ट कार्ड असं नाही, जे एक्झाममध्ये जे काही पेपर वगैरे असतात ते सगळे चेक करतात आणि घरी असं पाठवतात आणि साईन करून आपण परत पाठवायचं असतं. हे बॉक्स आहे, टॉय बॉक्स आहे बहुतेक, कॅन्डल आहे ह्याच्यामध्ये. मॅक्झिमम गोष्टी ह्याच्यात ना मुलांच्याच आहेत. बेसिकली ह्याच्यामध्ये भरपूर साऱ्या कॅन्डल्स आहेत आणि कधी कधी मी चेंज करत राहते कॅन्डल्स आणि संध्याकाळच्या वेळेस लावते मी. तसं काय नाही, ॲक्च्युली दिवसा पण लावते, थोडंसं छान स्मेल घरामध्ये येतो. आणि ह्या ज्या आहेत त्या सेंटेड कॅन्डल्स आहेत बेसिकली, सो त्याच्यासाठीच आहेत.
सो ह्या एक आहेत. आता मला ना विंटर सीझनचे म्हणजे सेंट्स जे आहेत कॅन्डलचे ते वेगवेगळे असतात. विंटर सीझनचे वेगळे असतात, समरचे वेगळे, स्प्रिंगचे वेगळे. आता ह्याच्यामध्ये जास्त करून विंटरचे आहेत, तर ते आता मला आतमध्ये ठेवून द्यायचेत आणि जे समर आणि म्हणजे ह्या सीझनचे आहेत ते आता बाहेर काढून ठेवेन मी. वरतून ना ती अभ्यासासाठी काय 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 घेऊन येते पुस्तकं वगैरे आणि मग ते खालीच विसरून जाते, असं होतं. हे जे आहेत ते कॅन्डल स्टँड आहेत आणि खूप छान क्वालिटीचे आहेत, टिफनी अँड को ब्रँडचे आहेत. आमच्या फ्रेंड्सनी नवीन घर घेतलं आम्ही म्हणून दिले होते आम्हाला, तर ते मी विंटरमध्ये वगैरे असे आम्ही लावतो जनरली. ते आता ठेवून देते परत, मग परत पुढच्या विंटरमध्ये मी काढेन. आणि पूर्ण ते असे ग्लासचे आहेत, सो खूप केअरफुली ठेवावे लागतात. कॅन्डल्स काढून ठेवते. दिसायला एवढे छान दिसत ना, जेव्हा याचे कॅन्डल म्हणजे लावले ना ह्याच्यावरती की रिफ्लेक्ट करतं लाईट असा छान काचेमुळं, तर छान दिसतं एकदम. तर असं आता एंट्रीवे टेबलची एरिया मी थोडीशी रिऑर्गनाईज केलेली आहे. इथे खाली ही बास्केट आहे, बास्केटमध्ये हे ब्लँकेट वगैरे ठेवलेत. प्लस मी तुम्हाला जसं म्हटलं की थोडेसे कॅन्डल्स वगैरे या गोष्टी ठेवल्यात. हा एक स्प्रे ठेवला आहे. हा जो स्प्रे आहे तर तो मी सोफ्यावरती मारते, फॅब्रिक स्प्रे आहे हा, तर ह्याच्याने एकदम फ्रेशनेस येतो. आणि लाकूड जेव्हा तुमचा सोफा असा कापडी असतो तर त्यावेळेस थोडंसं फॅब्रिक स्प्रे वगैरे मारला की एकदम फ्रेश वाटतं. आणि त्याचबरोबर ह्याच्यावरती टेबल टॉप आहे तर तो पूर्ण क्लीन करून घेतलेला आहे. आता काहीच जास्त ठेवलं नाही आहे, फक्त हे एक ऑर्किडचं प्लांट आणि त्याला छान ऑर्किड झालेले आहेत. तर हे एवढं एक प्लांट ठेवलेलं आहे, मस्त इतकं छान दिसतंय, लिटरली वाटतंय की खोटं प्लांट आहे पण रिअल ऑर्किड्स आहेत. मी तुम्हाला दाखवलं पण होतं मागच्या वेळेस, एक video पण बनवला होता मी की एवढे छान ऑर्किड्स घरी आलेत. आणि आता सगळे ऑर्किड्स फुललेत ॲक्च्युली. जेव्हा मी video केलेला तेव्हा इकडे सगळ्या या कळ्याच होत्या आणि फक्त पहिले दोन तीन ऑर्किड फुलले होते, पण आता सगळे फुललेत आणि इतकं सुंदर दिसतंय हे झाड. आणि इथे माझं वॉच चार्जिंगला लावलेलं आहे, बस तेवढंच. बाकी सगळं एकदम क्लीन वाटतं आता, नीट अँड क्लीन.
सगळं छान सेट करून घेतलं आणि नंतर मग मला असं वाटायला लागलं की अरे आपण कॅन्डलबद्दल आज एवढं बोललो आणि कॅन्डलच नाही लावली, म्हणून मग एक कॅन्डल काढून लावत होते. पहिले इलेक्ट्रिक कॅन्डल लायटर जो आहे तो यूज करत होते, पण त्याच्यामध्ये चार्जिंगच नव्हतं. सो आपलं नेहमीची काड्यापेटी घेऊन आले आणि छान कॅन्डल लावली, मस्त सेंटेड. आणि आता सगळीकडे खूप छान असा स्मेल येतोय घरामध्ये, मस्त प्रसन्न वाटतं, एकदम छान वाटतं.
लंचमध्ये आज सकाळी बनवले होते वांग्याचे काप आणि घाई गडबडीत जरासे जास्त झालं एक बॅच, सो ते मी घरी ठेवून गेले घेतले आणि डब्याला चांगले चांगले वाले दिले.
पण आता हे मी थोडेसे गरम करून घेणार आहे आणि सकाळीच मी पोळ्या वगैरे पण करून ठेवलेल्या आहेत, तर ते सुद्धा आहे. आता मी मस्त जेवण करणार आहे. एअर फ्रायरमध्येच मी हे गरम करून घेणार आहे. एअर फ्रायरमध्ये मी हे लायनर्स घेतलेले आहेत, पेपरचेच असतात ते, विकत मिळतात, तर ते आणलेत ॲमेझॉनवरनंच. आणि खूप जणांनी मला विचारलेलं की dough maker कुठून घेतला, तर dough maker पण ऑनलाईनच घेतला आणि I think मला सत्तर डॉलरला का पंच्याहत्तर डॉलरला असं मिळाला तो dough maker. आणि dough मेकरचा जो ब्रँड आहे ना तो आहे किचन इन the box असं लिहिलेलं आहे त्याच्यावरती. ॲमेझॉनवरती चेक केलं तर रिव्ह्यूज वगैरे एकदम छान होते, सो म्हणून मी लगेचच ऑर्डर केलं होतं. बाकी असं काय म्हणजे वेल नोन ब्रँड वगैरे म्हणजे असा नाही आहे, पण ॲमेझॉनवरती भरपूर रिव्ह्यूज आहेत त्याला, तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चेक करू शकता. मग अशी जेवण झालं आणि तेव्हाच ना मी फोनसुद्धा केला होता हेअर सलॉनमध्ये. ॲक्च्युली बरेच दिवसांपासून सियानाचे केस कापायचे होते, म्हणजे हेअरकट करायचा होता. आणि आता तर तिच्या हाताचं झाल्यापासून थोडं मला वाटतं की केस छोटे असलेलेच बरे, आणि तसे पण खूप वाढलेत, सो ड्यूच आहे हेअरकट. सो मी म्हटलं की हेअरकटचं बघूया, जर आज मिळाली अपॉइंटमेंट तर आज जाऊन हेअरकट करून येते. मी असं जनरल फोन केलेला, मला माहिती होतं की मिळणार नाही वगैरे, आणि लकीली they said की आहे आज अपॉइंटमेंट अवेलेबल, आणि ते सुद्धा जी हेअरस्टायलिस्ट मला पाहिजे आहे तर तिच्यासोबतची अपॉइंटमेंट आहे अवेलेबल. तर मी म्हटलं चालेल मग आजची बुक करा अपॉइंटमेंट आणि मी सियानाला घेऊन येते. सो आज मी तिला थोडंसं लवकर पिकअप करणार आहे, मग तिला घेऊन मी हेअर सलॉनमध्ये जाईन आणि तिथे हेअरकट वगैरे करून घेईन. आता बघूया कसा हेअरकट करते ते. माझ्या मते तरी मी एकदम एवढे बारीक करायचं म्हणते केस, पण सियानाला स्वतःला लाँग हेअर खूप आवडतात, तर माहिती नाही आता काय डिसिजन असेल, तरी पण मी तिला थोडेसे ऑनलाईन असे फोटोज वगैरे दाखवेन की असा करायचा का वगैरे. आणि साधंच ठेवणार आहे, म्हणजे असं लेअर वगैरे नाही करणार, कारण की मग वेण्या वगैरे घालायच्या असल्या की खूप प्रॉब्लेम येतो, नीट येत नाहीत वेण्या वगैरे. सो सिम्पलच ठेवीन, फक्त लेंथ केवढी पाहिजे ते तिला विचारेन. सो आता गाडीची किल्ली घेतलेली आहे आणि पर्स घेते आणि निघते. थोडासा उशीरच झाला ॲक्च्युली मला, उशीर नाही झालेला म्हणजे, पण तिला घेऊन यायचं स्कूलमधनं आणि मग त्यानंतर परत हेअर सलॉनच्या इकडे जायचं, सो थोडा वेळ लागेलच, म्हणून मग म्हटलं की जरासं एक पाच मिनटं लवकरच निघते. सियानाला तर सरप्राईजच मिळणार आहे, कारण की नेहमी मी तिला सांगते की आज मी तुला घ्यायला लवकर येणार आहे, कारण की आपल्याला हेअरकट करायला जायचं आहे. पण आज अपॉइंटमेंटच लकीली मिळाली, सो ती खूप खुश होईल आज.
See you. आपल्याला जायचंय हेअरकट करायला.
Yes!
मिळाली अपॉइंटमेंट.
For today?
या, आत्ता जायचं लगेच.
<gasps>
Are you hungry?
Nope.
मग घरी जाऊन जायचं का आपण?
Um, no.
मग काय करायचं?
We can just go directly.
Directly?
I don't care. I'm not hungry.
सियानाला आता स्कूलमधनं जस्ट पिकअप केलंय आणि थोडा वेळ आहे. कसा हेअरकट करायचा ठरलाय?
Um, I think a little lower than my shoulders.
Little lower का Above?
A little. Um, like here, till my shoulders.
अच्छा अच्छा,
Yeah, and my bangs are so long.
या बघू आता कसा हेअरकट होतो ते. चार वाजून अकरा मिनिटं झालेत का? आहे आपली आता आपली आहेच पाच मिनिटात अपॉइंटमेंट.
पाच मिनिटात.
होय, मग तू बघ कुठे पुढे पुढे चालते का?
Let's just go then. Yeah.
<laughs> माहिती आहे तुला कुठे जायचंय ते?
Yeah, so it's just gonna be right there somewhere. I don't.
कसं वाटतं सियू?
Good.
या happy? Do you wanna say thank you?
Thank you.
सियानाचा haircut झालेला आहे आणि खूप छान हेअरकट केला हो ना सियाना?
Four.
सियानाला असाच हेअरकट आवडतो, तिला बँग्सच आवडतात कारण की शाळेमध्ये खूप मुलींचा असं सेम हेअरकट आहे. आणि तिला मिळालेला आहे लॉलीपॉप. सो लक्ष नाही आता अजिबात. आणि त्याने मस्त केस सेट करून दिलेत आणि मागून पण एकदम छान स्ट्रेटच ठेवलेत मी, म्हणजे वेण्या वगैरे घालता येतात. बघू ना, दाखव ना सियाना पहिले आम्हाला हेअरकट. आहा आहा, चला लॉलीपॉप खाण्यात सगळं लक्ष आहे, आई काय बोलते त्याच्याकडे काही लक्ष नाही आहे. आणि हा एक लॉलीपॉप घेतला शौर्यासाठी. तर चला घरी, चला पटकन, आलात ते. आणि तुझा पण क्लास आहे सियाना आता.
Yeah.
कुठला?
चल सांगते, मॅथचा क्लास आहे आज.
I thought it was just yesterday.
नाही, आज आहे ना. चल पटकन. कसं झालंय चेतन सियानाचा हेअरकट?
खूप छान झालंय. ऍटलिस्ट आता डोळ्यावर येत नाही केस इथले ना. हे छान कट झालंय.
हा,
कुठला कट म्हणायचा याला? टोकरी कट.
काय असंच आम्ही सांगितलंय. हा, टोकरी कट असंच सांगितलंय.
टोकरी कट. <laughs> समोर टोकरी.
इथून कमी करा, एवढी लेंथ करा, बँग्स करा, असं सांगितलंय.
अच्छा, मस्त झालंय.
असं काय नाव नाही आहे, पण आता चांगलं दिसतंय.
हम्म. हो.
चला आज चला, चहा झाला.
चला, हे फ्लावर आलेत ऍपलच्या ट्रीला, मस्त.
हो इथे
I wrong. I used to be like.
कसं काय आत्ता
Um,
हो ना, इथे आलेत, वरती काहीच नाही आले. आणि.
येतील कदाचित. संध्याकाळ झालेली आहे आणि मी ऑलरेडी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. आणि आल्या आल्या सियानाचा क्लास होता, त्यामुळे मला video करायला जमलंच नाही. तिच्यासोबत बसले होते आणि मग त्यानंतर स्वयंपाक. तर म्हणलं की video एंड करूया. तर आजचा जो video आहे तो मी इथंच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता.
तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
तोपर्यंत तुमची
बाय.